ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 22 जून ते रविवारी 23 जून या कालावधीमध्ये सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये ठाणे राष्ट्रवादी मध्यवर्ती कार्यालय, Flower Valley Complex, Service Road, Viviana Mall समोर मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराअंतर्गत अधिवासी दाखला, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि ज्येष्ठ नागरिक दाखला उपलब्ध करून दिला जाणार आहे. मोफत दाखले वाटप शिबिरामध्ये उपलब्ध होणारे दाखले आणि त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे नागरिकांना या ठिकाणी घेऊन येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. शिबिराच्या ठिकाणी तपासणीकरिता सर्व मूळ कागदपत्रे सोबत आणणं आवश्यक असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. तसेच आजपासून सुरू झालेल्या शिबिराचा, मोफत दाखले वाटप शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी या उपक्रमाच्या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येत असून नागरिकांना या उपक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. या संदर्भातील माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी दिली आहे.
2 जुलैला संध्याकाळी मिळेल, पावती घेऊन घे.
जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने 22 जून 2024 आणि 23 जून 2024 सकाळी 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फ्लावर व्हॅली येथील मध्यवर्ती कार्यालयामध्ये हा मोफत दाखल्याचं शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. याच्यामध्ये रहिवासी दाखला, अधिवास दाखला, ज्येष्ठ नागरिक आणि उत्पन्नाचा दाखला हे चारही दाखले मोफत ठाणेकरांना आम्ही देतोय. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की ॲडमिशन्स चालू आहेत. माझ्या तरुण मित्रांनी एज्युकेशनसाठी हे लागणारे दाखले आहेत, हे आवर्जून येऊन इथनं घेऊन जावेत. मोफत आपण हे सगळी प्रक्रिया ठेवलेली आहे. आणि माझे आजी आजोबा जे आहेत की आत्तापासून सकाळपासून जवळजवळ 67-68 ज्येष्ठ नागरिकांनी या दाखल्याचा शिबिराचा फायदा घेतलेला आहे. इथे या 2 दिवसासाठी आम्ही हे मोफत दाखले शिबिर ठेवलेलं आहे आणि ठाणेकरांनी याचा फायदा घ्यावा हेच आवाहन मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना करतो. आज आणि उद्या आम्ही दाखले अपलोड करतोय. 2 जुलैला सायंकाळी 5 ते 9 मध्ये राष्ट्रवादीच्या या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आपली पावती घेऊन या आणि आपला दाखला घेऊन जा.